आणि या राज्यामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीची सत्ता आणावी हे सांगण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे. मित्र, आपल्याला माहिती आहे की 2019 साली आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या बाजूनं मतदान केलं. या राज्यामध्ये युतीचं बहुमत आलं. निकाल लागत असताना 3 वाजता मी स्वतः देवेंद्रजी फडणवीस आम्ही वर्षा बंगल्यावर बसलो असताना आम्ही त्यांना फोन केला, उद्धवजी ठाकरे साहेबांना, आणि आम्ही सांगितलं की जरा आपण बाहेर येऊ, आपली सत्ता येते, जवळपास 165 आमदार आपले निवडून येतात, आपण जरा गुलाल उधळू, महाराष्ट्रभर जल्लोष होत आहे. परंतु उद्धव साहेब आपल्या सोबत आले नाही आणि 3 वाजता प्रेस कॉन्फरन्स करून त्यांनी घोषणा केली की माझे सारे पर्याय खुलेत, मी कोणासोबतही जाऊ शकतो. खरं म्हणजे तुम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेला मतदान केलं, परंतु त्यांनी असंगाशी संगत केली, आपल्या विचाराला सोडून दुसऱ्या विचाराच्या नेत्याशी त्यांनी सरकार बनवलं आणि 2.5 वर्ष सरकार चालवलं. या 2.5 वर्षात उद्धव ठाकरे साहेब असताना सरकारने काय काम केलं? जरा या डाव्या बाजूला उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार उभं करा. त्या काळामध्ये अतिवृष्टी झाली. ज्या टायमाला उद्धव ठाकरे साहेब विरोधी पक्षात होते त्या टायमाला अतिवृष्टीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर गेले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, अतिवृष्टीचे पंचनामे चालू होते, परंतु त्या टायमाला उद्धव ठाकरे साहेब म्हणले, कशाला पंचनामे करता, सरसकट 50,000 रुपये एक एकरला देऊन टाका. हे विरोधात असताना बोलत होते, परंतु सत्तेत आल्यावर अतिवृष्टी झाली, त्या टायमाला शेतकऱ्याच्या बांधावर गेले, तेव्हा लोकांनी त्यांना आठवण करून दिली की ज्या टायमाला तुम्ही बाहेर होते त्या टायमाला 50,000ची मागणी केली होती, आज तुम्ही मुख्यमंत्री आहे, आज तुम्ही सरसकट 50,000 रुपये द्या. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, कोविडचा काळ आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी. खरं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा 12.5 कोटी लोकांचा कुटुंबाचा प्रमुख आहे, पण कोविडच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची मदत आपल्या शेतकऱ्याला केली नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, कोविडचा काळ होता, केंद्र सरकारनं 10,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं, अनेक वर्ग मुख्यमंत्र्याला पॅकेज द्या अशा प्रकारची मागणी करत होते. धाराशिवला गेले, त्या ठिकाणी हॉटेल मालक गोळा झाले. त्यांनी सांगितलं की साहेब, कोविडचा काळ आहे, केंद्र सरकारने 10,000 कोटीचं पॅकेज दिलं, राज्य सरकारने किमान आम्ही उचललेल्या कर्जाचं व्याज जरी दिलं तरी आम्ही तुमचे आभारी राहू. परंतु हॉटेलवाल्याला सांगितलं की माझं कुटुंब माझी जबाबदारी. जो राज्याचा प्रमुख संकट काळात केवळ आपलं कुटुंब सांभाळतो आणि 12.5 कोटी लोकांना वाऱ्यावर सोडतो, असा कुटुंब प्रमुख आपल्याला चालतो का, हा विचार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. पण मित्र, मी आपल्याला सांगू इच्छितो, एका बाजूला उद्धव ठाकरे साहेब आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबातला माणूस पुढं करण्याच्या नादात भांडणं केले. एकनाथराव शिंदे साहेब बाहेर पडले, भारतीय जनता पार्टी शिवसेना एकत्र आली. एका बाजूला उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार, दुसऱ्या बाजूला एकनाथराव शिंदे साहेबांचं सरकार. यांनी 2.5 वर्षात काय केलं आणि यांनी 2.5 वर्षात काय केलं याची जर तुलना केली तर आपल्या लक्षात येईल. काय केलं एकनाथ शिंदे साहेबांनी? एकनाथ शिंदे साहेबांनी शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले. एकनाथ शिंदे साहेबांनी विद्यार्थी वर्गाचे घेतले, तरुणांचे घेतले, महिलांचे घेतले. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो की एकनाथ शिंदे साहेबांनी एक निर्णय केला की या देशामधला शेतकरी जोपर्यंत शेतीमध्ये गुंतवणूक असणार नाही तोपर्यंत शेती फायद्यामध्ये चालणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला की या राज्यातल्या संपूर्ण शेतकऱ्याला मागेल त्याला सोलार पंप द्यायची घोषणा करून टाकली आणि पंपवर फक्त सबसिडी किती दिली तर 10 लाखाचा पंप असेल तर 1 लाख रुपये शेतकऱ्याकडून घ्यायचे आणि 9 लाख रुपये हे सरकारच्या तिजोरीतून या बसलेल्या शेतकऱ्याला द्यायचे. अशा प्रकारचा निर्णय एकनाथ शिंदे साहेबांना घेतला. दुसरा निर्णय काय घेतला की पूर्वीच्या काळामध्ये आपण शेतीचा विमा काढायचो, पण विमा भरायचो, आपल्याला विमा भेटत नव्हता, पैसा बी गेला, विमा बी गेला. शिंदे साहेबाच्या सरकारनं निर्णय घेतला की जर शेतकरी विमा काढत असेल तर शेतकरी जर 2000 विमा काढत असेल तर तुमच्याकडून फक्त 1 रुपया घ्यायचा आणि 1999 रुपये हे राज्य सरकारच्या तिजोरीतून टाकायचे. अशा प्रकारचा निर्णय शिंदे साहेबांनी घेतल्यामुळं शेतकऱ्यावरचा ताण कमी झाला. मित्र, एक नाही असे अनेक प्रकारचे निर्णय घेतले. या लाडक्या बहिणी बसल्या आपल्या, या लाडक्या बहिणीसाठी निर्णय घेतला की आमच्या कुटुंबामध्ये जसं शेतीमध्ये सरकारची गुंतवणूक पाहिजे तशी संसारामध्ये सुद्धा सरकारची गुंतवणूक असली पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय घेतला आणि आमच्या लाडक्या बहिणीसाठी प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये द्यायची तरतूद आपल्या सरकारनं बजेटमध्ये केली. दीपावलीपर्यंत 7,500 रुपये दिले. दीपावलीचा हप्ता टाकायचा तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना ही निवडणूक आयोगाकडे गेली आणि काय सांगितलं निवडणूक आयोगाला की दिवाळीचा हप्त्यांना टाकू देऊ नका, जर टाकला तर ह्या सगळ्या जणी मतदान ह्या UNDA सरकारला देतील आणि हप्ता बंद केला. पण मी तुम्हाला सांगतो, काल मी मुंबईत होतो. भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीनं काल जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि आम्ही सांगितलं, आज आम्ही तुम्हाला 1500 रुपये देतो, जर आमचं सरकार निवडून आलं तर 2100 रुपये या महिला वर्गाला 1500 ऐवजी दिल्याशिवाय राहणार नाही. हा निर्णय भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीनं घेतलेला आहे. आज मोदी सरकार तुम्हाला 12,000 रुपये टाकतं. आम्ही निर्णय घेतला की आज 12,000 रुपये देतो, जर आमचं सरकार पुन्हा निवडून आलं तर आम्ही तुम्हाला 15,000 रुपये देणार आहे. मित्र, जरा गणित लावलं तर तुमचे 15,000 आणि यांचे 2100, 40,000 रुपये एका कुटुंबामध्ये तुम्हाला मिळणार आहे. साधारणतः 3,000 रुपये, 3,250 रुपये महिना राज्य आणि केंद्र मिळून तुमच्या कुटुंबाला मदत देण्याचं काम हे सरकार करतंय. आमचं सरकार शेतीमध्ये मदत करतंय, आमचं सरकार हे घर चालवण्यासाठी मदत करतं. एवढे तुम्हाला योजना दिल्या आहेत. आणि कालच्या घोषणेत मी आपल्याला सांगतो की भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि NCPनं घोषणा केली की जर सत्तेत आम्ही आलो तर या शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, अशा प्रकारचा निर्णय आता राज्य सरकारनं घेतलेला आहे. आणि म्हणून माझं मित्र, माझी आग्रहाची विनंती आहे, आज मुख्यमंत्री साहेबाला 4-5 सभा करायच्या आहे, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपण येत्या 20 तारखेला संजना जाधवच्या धनुष्यबाण या निशाणीचं बटन दाबून विधानसभेत पाठवावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.